चांदवड उपजिल्हा रुग्णालयास खासदार भगरे यांची अचानक भेट. चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयास खासदार भगरे यांनी अचानक भेट देत पाहणी केली. रुग्णालयात केस पेपर वितरण व्यवस्था अंधारात असून पुरेसा औषध साठा उपलब्ध नाही. साफसफाई वेळेत होत नाही. तसेच प रुग्णालय परिसरात घाणीचे साम्राज्य झालेले असून दुर्गंधी पसरली आहे. ज्या ठिकाणी रुग्णांना तपासलं जातं त्यामुळे तिथे पावसामुळे गळती लागली आहे. पुरेसे डॉक्टर उपलब्ध नाहीत. पंचवीस बेडचे I C U विभाग असून कोरोना काळापासून बंद अवस्थेत आहे. एवढे मोठे उपजिल्हा रुग्णालय असूनही चांदवड तालुक्यातील गोरगरीब महिला या दवाखान्यात डिलिव्हरीसाठी येतात, पण येणाऱ्या महिलांना खाजगी दवाखान्यात पाठवलं जात असल्याची माहिती यावेळेस नागरिकांनी खासदार भगरे सरांना दिली आहे. चांदवड उपजिल्हा रुग्णालयात समस्यांचा विळखा असून खासदार भगरे सरांनी जिल्हा उपरुग्णालयातील वरिष्ठांना फोन करून नाराजी व्यक्त केली आहे.
अचानकपणे उपजिल्हा रुग्णालय चांदवड इथे आल्यानंतर मला जे जाणवलं आहे ते काय असे समाधानकारक वाटलेलं नाही. कारण आल्या आल्या केस पेपर नोंदणी असेल तर त्या ठिकाणी लाईट गेलेली होती, अंधारामध्ये कामकाज चाललेलं होतं. म्हणजे अशा पद्धतीने जर कामकाज होत असेल तर ते बरोबर नाही आहे. किंवा ज्या पद्धतीने कर्मचाऱ्याने जे आलेला बाहेरून आलेला रुग्ण आहे त्याला इथं दवाखान्यात आल्यानंतर त्याला कुठे जावं, काय जावं किंवा केस पेपर दिल्यानंतर कोणत्या विभागात जायचं आहे, कारण केस पेपरची इमारत वेगळी आहे आणि इकडे ज्या प्रत्यक्ष वर्किंग जे चालतं ती इमारत वेगळी आहे. आणि त्यामुळे जो गोरगरीब रुग्ण आहे, म्हणजे आत्ताच एक बघितलं की बसून राहिले होते, त्यांना सुचत नव्हतं कुठं जायचं, म्हणजे अशी परिस्थिती निर्माण होते, त्याकडे ल लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे स्टाफ असताना देखील कामचुकारपणा केला जातो हे यामध्ये लक्षात येतं आहे. त्याचबरोबर स्वच्छतेच्या बाबतीत बारा वाजता आम्ही आल्यानंतर बेडवरचे बेडशीट झटकले किंवा बदलले किंवा प फरशी पुसण्याचं काम केलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी म्हणजे आपलं वर्किंग आपण घरामध्ये राहतो तर त्यावेळेस पहिलं उठल्यानंतरच घराची साफसफाई केल्यानंतर आपण घराचे बाकीचे कामकाज पाहतो. मग हे सुद्धा घर आहे आणि त्या पद्धतीने कामकाज व्हायला पाहिजे. इथं मी डिलिव्हरीची संख्या बघितली तर फार नगण्य आहे. म्हणजे आत्ता जे ॲडमिट पेशंट आहे त्याच्यामध्ये ऑपरेशन झालेले, संततीचं ऑपरेशन झालेले पाच एक पेशंट, ते बी सहा सात दिवसापूर्वी संततीचा कॅम्प झाला आहे. म्हणजे इथं कॅम्प तसं जर बघितलं तर उपजिल्हा रुग्णालय दररोज संतती प्रतिबंधक ऑपरेशन झाले पाहिजे, डिलिव्हरी झाली पाहिजे, शिजर झाले पाहिजे. शिजर सहा सात दिवसापूर्वी शिजर झालेल्या दोन तीन महिला होत्या आणि बाळंतण बाळंतपण झालेल्या दोन तीन महिला त्या बी चार पाच दिवसापूर्वीच्या होत्या. आणि मग अशा पद्धतीने उपजिल्हा रुग्णालयामध्ये जर कामकाज चालत असेल तर याच्यावरून इथे किती काळजी घेतली जाते रुग्णांची हे लक्षात येतं. मी डॉक्टरांनाही सूचना केल्या आहे, मी नंतर पुढच्या वेळेस सिव्हिल सर्जन किंवा बाकीचे बोलून एक चांगल्या पद्धतीने हे कामकाज सुधारलं पाहिजे अशा सूचना डॉक्टरांना दिलेल्या आहे. सिव्हिल सर्जननाही फोनवरून सांगितलेलं आहे. औषध साठा पुरेसा ठेवला पाहिजे, प्रत्येक कर्मचाऱ्याने स्वतःची जी ड्युटी आहे ती ड्युटी पूर्णपणे सांभाळली पाहिजे आणि त्यामध्ये रुग्णांना सेवा दिली पाहिजे.